बातमी आहे बदलापूरमधून. बदलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि मच्छी मार्केट परिसरात चोरट्यांनी हैदोस घालून अनेक दुकानं फोडण्याची घटना घडली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सूरज कंट्री बार यासह इतर दुकाने चोरट्यांनी फोडली आहेत. तर मच्छी मार्केट परिसरातील देशी दारू आणि अंडी विक्रेत्याचे दुकान चोरट्यांनी फोडले. हे चोरटे रिक्षातून आले होते. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात माहिती देण्यात आली असून पंचनामा सुरू करण्यात आला आहे. चोरीची संपूर्ण घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दरम्यान एकाच रात्रीत चोरट्यांनी दुकाने फोडल्याने भीतीचं वातावरण पसरलंय. रात्रीच्या वेळी पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी व्यापाऱ्यांमधून केली जाते. दरम्यान चोरटे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने पोलिसांनी त्यांचा लवकरात लवकर शोध घ्यावा अशी मागणी देखील व्यापारी करत आहेत. या घटनेत व्यापाऱ्यांचा किती मुद्देमाल चोरीला गेला याचा तपास बदलापूर पूर्व पोलीस करत आहेत. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.